उशीर झाल्यामुळे भरपूर पब्लिक गोळा झाला, आलं का लक्षात?
आषाढी एकादशीच्या पावन दिवशी धाराशिव तालुक्यातील बेंबळी गावामध्ये भक्तीचा महासागर लोटला. पहाटेपासूनच गावात भक्तिरसाची लाट संचारली. विठ्ठल नामाच्या जयघोषाने आकाश निनादून गेले. सर्वत्र पुंडलिक वरदा हरिविठ्ठलचा गजर होत होता. गावकरी, महिला, वृद्ध, लहान मुले सर्वजण या भक्तीच्या दिंडीत सहभागी झाले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाची छाया दिसत होती. पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान केलेले, कपाळी गोपीचंदनाचा टिळा, बुक्का लावलेले अनेक युवक यामध्ये सहभागी झाले. गावातून निघालेल्या या भव्य दिंडीत शिस्तबद्ध रांगांमध्ये भक्तगण चालले. मृदुंग, टाळवाद्यांच्या गजरात विठू नामाचा अखंड गजर सुरू झाला. काही जणांनी भगव्या पताका घेत गर्जना केली, तर काही जण भक्तीपर अभंग गात मार्गक्रमण करत होते. तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलेल्या महिला, टाळ, ओठांवर विठ्ठल नाम, मनात परमेश्वर असा भक्तिभाव जागोजागी अनुभवायला मिळाला. बेंबळी गावातले रस्ते फुलांनी सजवले गेले, रांगोळ्यांनी अंगण फुलवले गेले. जिथे जिथे दिंडी थांबत होती तिथे स्थानिक लोकांनी पाणी, फराळ व चहाची सोय केली होती. भोजन देवासम आहे या भावनेतून सर्वजण सेवाभावी वृत्तीने सहभागी झाले. गावातील तरुण मंडळी उत्साहाने आणि भक्तिभावाने दिंडीचे आयोजन व व्यवस्थापन करण्यात दंग झाली. दिंडीत अनेकांनी फुगडीचा घेर धरला. यामुळे सार्वजनिक दिंडी सोहळा असतानाही गावाचाच कौटुंबिक सोहळा वाटत होता.
या सोहळ्याच्या माध्यमातून गावामध्ये एक वेगळाच उत्साह आणि एकात्मतेचा भाव निर्माण झाला. प्रत्येक मंदिराच्या प्रांगणात पोहोचल्यावर सर्व दिंडीने सामूहिक आरती केली. विठोबाच्या चरणी डोळे मिटून हजारो भक्तांनी नतमस्तक होऊन प्रार्थना केली. आषाढी एकादशीचा हा दिवस बेंबळीकरांसाठी फक्त सण नव्हता, तर ती एक भक्तिमय परंपरेची अनुभूती होती. या दिंडी सोहळ्याने गावामध्ये श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याचा एक सुंदर संदेश दिला. प्रत्येकजण विठ्ठल नामात न्हावून निघाला होता. हे दृश्य पाहताना वाटत होते की खरोखरच बेंबळीच्या अंगणात पंढरपूर अवतरल्याची अनुभूती वाटत होती. जुन्या विठ्ठल मंदिरापासून दिंडीला सुरुवात झाली. नंतर श्रीराम मंदिर, बाजार चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकातील विठ्ठल मंदिर, श्री खंडोबा मंदिर, श्री मल्लिकार्जुन मंदिर, आई अंबाबाई मंदिरामार्गे दिंडी नेण्यात आली. प्रत्येक ठिकाणी महाआरती करण्यात आली. गावातील हा सोहळा सर्वांच्या डोळ्याचे पारणे फेडणारा होता.